नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Journalist A one या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आहे पद्मिनी देशमुख आणि आजचा आपला विषय आहे टिळकांचे गाजलेले अग्रलेख. मराठी पत्रकारितेच्या कालखंडामध्ये अनेक नामवंत पत्रकार होऊन गेले. त्यामधील एक सर्वात नामवंत आणि विश्वविख्यात असं व्यक्तिमत्व म्हणजे लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळकांनी आपल्या पत्रकारितेच्या कालखंडामध्ये प्रचंड आणि झणझणीत असं लेखन केलं. त्यांनी वास्तव परिस्थिती लोकांच्या आणि ब्रिटिश सरकारच्या समोर ठेवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. अतिशय निर्भीड पत्रकार म्हणून ते इतिहासामध्ये अजरामर झाले आणि टिळकांनी सहाशेपेक्षा अधिक अग्रलेख लिहिले. अशाच काही गाजलेल्या अग्रलेखांच्या मथळे किंवा शीर्षक हे आजच्या व्हिडिओमधून देण्यात आलेले आहे. त्यांचा सर्वात गाजलेला जो अग्रलेख आहे तो म्हणजे सरकारचे डोके ठिकाणावर आहे काय, अशा विविध अग्रलेखांचे त्यांनी लेखन केले. अशाच या गाजलेल्या अग्रलेखांचे काही मथळे किंवा शीर्षक हे आजच्या व्हिडिओमधून देण्यात आलेले आहेत. पाहूया या अग्रलेखाचे शीर्षक किंवा मथळे हे पुढील प्रमाणे. सरकारचे डोके ठिकाणावर आहे काय, हा सर्वात गाजलेला टिळकांचा अग्रलेख आहे. राज्य करणे म्हणजे सूड घेणे नव्हे. उजाडले पण सूर्य कोठे आहे? कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ. गोळी घाला की फाशी द्या. उड्डाणटप्पूंचा कायदा व गरिबांचा काळ. उठा, अजून वेळ गेलेली नाही. उत्तम गुराखी कोण? पुनश्च हरी ओम. हिंदुस्थानातील शेतकरी लोकांस खरोखरच बंड करावे लागेल काय? शेतकऱ्यांच्या कमिशनने काय केलं? शेतकरी कमिशनने सुचविलेले उपाय. कोळसा उगाळावा तितका काळाच. टिळक सुटले, पुढे काय? बादशहा ब्राह्मण झाले. हे आमचे गुरु नव्हेत. प्रिन्सिपॉल कॉमा शिशुपाल की पशुपाल? टोणग्याचे आचळ. आमचे उद्योगधंदे कसे ठार झाले? दिव्याखाली अंधार.
विद्यार्थी मित्रांनो, टिळकांनी अशा विविध अग्रलेखांच्या माध्यमातून आपले विचार आणि सामाजिक परिस्थिती ही लोकांच्या समोर आणि ब्रिटिश सरकारच्या समोर ठेवण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. या आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपला Journalist-A one हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. इकडे तिकडे पाहत राहा, चर्चा करीत राहा, निरीक्षण करीत राहा, प्रचंड वाचन करीत राहा आणि खूप लिहित राहा. धन्यवाद.